Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Swachh Bharat mission टप्पा दोन या अंतर्गत मुगळी गावची मुगळी तालुका गडहिंग्लज गावची प्लास्टिकमुक्त गाव या अभियानासाठी निवड झालेली आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती गडहिंग्लजकडून आम्हाला पत्र मिळालेलं आहे. सर्वप्रथम मी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री संतोष नागटिळक साहेब व <clears throat> विस्तार अधिकारी राजेंद्र दडीकर साहेब यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आम्हाला <clears throat> या अनुषंगाने आम्हाला विविध सूचनांचे पत्र मिळालेले आहे. त्या पत्रामध्ये रीतसर अंमलबजावणी व उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना मिळालेल्या आहेत. मागील मासिक मीटिंगमध्ये आम्ही याबाबतचा ठराव करून गावामध्ये प्लास्टिक <clears throat> वापर व एकल प्लास्टिकचा वापर थांबवणे याबद्दलचा ठराव केलेला आहे व रीतसर उपाययोजना व त्याबाबत होणाऱ्या दंडात्मक कारवाईची रीतसर चर्चा केलेली आहे. गावामधील असणारे सर्व दुकानदार, विक्रेते किंवा किरकोळ व्यापारी यांना आम्ही नोटिसा लागू केलेल्या आहेत. त्याचबरोबर गावामध्ये आम्ही जनजागृती करणार आहोत. उपाययोजनासाठीच्या विविध ज्या काही आवश्यक पावले आहेत ते पावले निश्चितच उचलू. त्याचबरोबर गावामध्ये गरज पडल्यास आम्ही दिंडी काढू अथवा डिजिटल फलक किंवा सूचना फलकाने गावामध्ये जनजागृती व प्लास्टिकचे होणारे दुष्परिणाम याबद्दल लोकांना माहिती करून देऊ. त्याचबरोबर माग दर आठवड्यामध्ये मुगळी येथे दर बुधवारी आठवडी बाजार भरतो. त्या आठवडी बाजारमध्ये सुद्धा आम्ही तेथील व्यापाऱ्यांना याबद्दलच्या सूचना व त्याबद्दलचे नोटीस देऊ आणि जर एकल प्लास्टिकचा वापर थांबला नाही तर निश्चितच दंडात्मक कारवाई करू आणि <clears throat> गरज पडल्यास आम्ही वेळोवेळी तिथे आम्हाला जाऊन जर तपासणी करावी लागत असेल किंवा पाहणी करावी लागत असेल तर ती पाहणी करून जागेवरच आम्ही दंडात्मक कारवाई करण्याची आमची तयारी आहे. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वप्रथम मुगळी गावच्या नागरिकांना आणि गावामध्ये असणारे विक्रेते, दुकानदार व विविध संस्था यातून आपल्याला मी आवाहन करू इच्छितो की आपण या मोहीममध्ये किंवा या अभियानामध्ये सहभागी व्हावा व ग्रामपंचायत मुगळीला आपण सहकार्य करावा आणि निश्चितच प्लास्टिकमुक्त मुगळी म्हणून आपण गडहिंग्लज तालुक्यातील सर्वप्रथम गाव ठरू व आपल्या मुगळीच्या इतिहासात किंवा गडहिंग्लजच्या इतिहासात मुगळी गावचं आपण नाव प्लास्टिकमुक्त या नावाने ओळखलं ओळखून गावचा लौकिक मिळावा ही नम्र विनंती करतो.